2 फेब्रुवारी 2025ला ही गट ब अराजपत्रित, म्हणजे ज्यामध्ये PSI, police उपनिरीक्षक, त्यानंतर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि मंत्रालयीन सहाय्यक असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही तीन महत्त्वाची परंतु नॉन गॅझेटेड पदं आहेत. आणि या राज्यामध्ये या परीक्षेसाठी आम्ही 869 केंद्रांवर सगळ्या 6 विभागांमध्ये ही परीक्षा घेणार आहोत. आणि या परीक्षेकरिता जवळपास 2,86,000 इतके उमेदवार बसलेले आहेत. तर आमची सर्व व्यवस्था अतिशय चोख आहे. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या देखील अतिशय सुरक्षित आहेत आणि असं कोणत्याही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि कोणीही अशा अमिषाला, म्हणजे हे अमिष आहे थोडक्यात की तुम्ही आम्हाला इतके पैसे द्या, आम्ही तुम्हाला देतो, आणि या पद्धतीचं अमिष उमेदवारांना दिलं जात आहे. त्यांच्याकडून ओरिजिनल डॉक्युमेंट्सची मागणी केली जात आहे. कदाचित ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी दिले तर त्यामधूनही पुन्हा काहीतरी उमेदवारांना अडचणीत आणण्यासारखी परिस्थिती होऊ शकेल. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर यामध्ये आम्हाला आयोगातर्फे मी सांगू इच्छिते की आमची जी व्यवस्था आहे ती अतिशय चोख आहे. असं कुठेही कोणतीही प्रश्नपत्रिका ही लीक झालेली नाही. आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आज सकाळी जेव्हा आम्हाला ही माहिती मिळाली, आम्ही पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही या संदर्भातील रीतसर तक्रार देखील नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास सुरू केलेला आहे. आणि त्याबद्दल जे काही पुढे कारवाई करतील पोलीस, ती आमच्याकडे त्याच्याबद्दलचा अहवाल देखील आम्ही त्यांना द्यायला सांगितलेला आहे. सो आता आपले काही प्रश्न असतील तर त्याच्याबद्दल त्यांनी ती रेकॉर्डिंग लाईव्ह केलेलं आहे तिथे.
मॅडम, मी यांना फोन केला, पण हे कॅन्डिडेट्स नाहीत, हे उमेदवारच आहेत.
हां,
तर ही बाब आता नजरेसमोर आलेली आहे का?
ती आता आम्ही तपासू, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनचा तो भाग राहील.
किंवा
एक जे आमच्याकडे Email आले ते आम्ही तपासले, ते कॅन्डिडेट आहेत. जे त्यांनी शेअर केलंय ते त्यांनी नंबर 2 शेअर केलेले आहेत.
त्यांनी नंबर शेअर केले?
आणि जे आम्हाला ज्या एका उमेदवाराचा Email आला आहे, जो आम्हाला माहीत आहे की हा येस तो कॅन्डिडेट आहे, म्हणजे जर व्हेरीफाय केलं आहे तर त्यालासुद्धा त्याच नंबरवरून कॉल आला. म्हणजे समजा एक नंबर आहे तो त्यांनी काही उमेदवारांना कनेक्ट झालेला असेल असं दिसत आहे. So it's more likely cyber fraud सारखं काहीतरी वाटत आहे.
त्यांनी मॅडम नॉर्मल कॉल केला की व्हॉट्सअप?
त्यांचं जे I think यूट्यूबवर जे शेअर झालं आहे ते कॉल रेकॉर्डिंग आहे. आता व्हॉट्सॲपवर कॉल रेकॉर्डिंग केलं आहे का नॉर्मल कॉलवर, that I don't know. परंतु काय एका उमेदवाराचं असंही आलं आहे की त्याला व्हॉट्सॲप कॉल आले.
ठीक आहे.